जय महाराष्ट्र.
काय नाव तुमचं?
इंद्रनाथ चौहान,
मसरीनाथ व्यास, सुनीलनाथ,
श्रीनाथ व्यास, सुनीलनाथ.
अच्छा, कुठून आलेत तुम्ही?
विरार.
मी विरारला आले, विरार फाटावरून.
विरारला. अच्छा, मग आता चालले कुठे?
इकडे बिल्डिंग फरून काय.
हाँ, अभी कुड़स.
अच्छा,
हा, मदत पाहिजे काय देते कोण.
म्हणजे कसला ड्रेस कसला आहे तुमचा हा?
हे आपला bahurupi ड्रेस आहे.
हा, bahurupi आहेत का तुम्ही?
bahurupi, bahurupi. हा
अच्छा, मग चेकिंगला कुठे चालले आहेत काय?
हो, चेक ये मीडिया का.
हा, चेक इन आहे. <laughs> Thank you.
तुमचं हे आहे का I D? I D दाखवा जरा तुमचं, बहुरूपीचं तुमचं आहे का? दाखवा I D. हां, म्हणजे I D तुमचं गळ्यात जरा लावून ठेवा.
हां हा, I D आहे, बरोबर आहे.
हां, तुम्ही bahurupi ठीक आहे, तुमचा मा- हे माहिती असणं आवश्यक आहे ना.
हा, बोल. बरोबर,
हां, काय हरकत नाही, जा तुम्ही आणि लोकांना तसं दाखवा I D का मी bahurupi आहे तसं गेल्यावर.
thank you. हा हा, जागते का असं नाही बोलते की मी काय आहे bahurupi आहे असं बोलते.
हां हां हां, चालेल.
हा, चलो.
ठीक, कसं आहे, लोकल पोलीस स्टेशनला पण माहिती देऊन फिरायचं नंतर पहिले. आता आपण पाहतात या व्हिडिओमध्ये हे bahurupi आलेले आहेत या ठिकाणी आणि त्यांना मी विचारलं की तुमच्याकडे काय I D वगैरे आहे का, तर आय डीसुद्धा दाखवलं त्यांनी. आणि हा सध्या अ, bahurupi म्हणून ते फिरत आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. तरीही सर्व नागरिकांना सूचित की एक तुम्ही अ, काळजी घ्या तुम्ही, कारण जरी bahurupi जरी हे असले, I D असलं, त्यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली की नाही माहिती नाही, परंतु अशा प्रकारे जर आपल्या परिसरात फिरत असतील तर त्याची विचारपूस करणं गरजेचं आहे. आणि कुठून आलेत, काय नाव, या संदर्भातला त्यांनी I D दाखवला, मात्र अ, त्यांचा हा I D तो पण ओरिजिनल आहे का हे आपण पडताळलं पाहिजे. पोलीस स्टेशनला त्यांनी माहिती दिली पाहिजे आणि त्यानंतर त्यांनी प्रत्येक ठिकाणी त्यांच्या त्यांना काम जे करायचं असेल त्या पद्धतीने फिरू शकतात, कारण त्यांचा व्यवसाय bahurupi आहे ते म्हणतात म्हणून. पण तरीही नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे.